ॲक्च्युली आज मी जाम आनंदी आहे. एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा सगळे, कारण आपण सगळे मुंबईमध्ये राहतो आणि मुंबईमध्ये ना मराठी शोज जाम कमी होतात. त्यामुळे जेव्हा पण मला असं मराठी शोसाठी इन्व्हाइट करतात ना, मी जाम एक्सायटेड होतो. आणि जेव्हा मला कळलं की शोचं नाव उभ्या उभ्या आहे, मी अजून एक्सायटेड झालो, कारण माझ्या एक्स गर्लफ्रेंडला असंच आवडायचं. काही काही लोकांना कळलं, काही काही घरी जाऊन असतील. आणि दादरमध्ये तर यार मला दादर म्हणजे मुंबईची बेस्ट जागा वाटते. अग्री करता तुम्ही? दादर म्हणजे मुंबईमधली बेस्ट जागा आहे. म्हणजे माझी एक्स गर्लफ्रेंड एकदा मला म्हणाली होती, let's do something dirty. मी तिला दादरच्या फुल मार्केटमध्ये घेऊन गेलो. ट्रॉमामध्ये गेली, बोली एवढा घाणेरडा वास, एवढं पण डर्टी नको होतं. मी म्हणालो गर्दी बघ किती, ऑर्जी पण करू शकतो. नाही कळला. ती म्हणते ऑर्जी काय असतं हे, नवीन भाजी आली आहे वाटतं. छान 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 यार. म्हणजे कोण कोण आहे तुमच्यापैकी जे सगळे मुंबईचेच आहात तुम्ही सगळे? छान छान छान. मुंबईचे लोक मला बेस्ट वाटतात. मुंबई बेस्ट जागाच वाटते मला, कारण नेहमी तुम्ही एक कम्पॅरिझन ऐकलं असेल ना की Mumbai is better than Delhi किंवा Delhi is better than Mumbai, असं आर्ग्युमेंट नेहमी दिल्लीवालेच करतात. कारण जो माणूस इन्सिक्युअर असतो तोच बोलतो हे सगळं. मी मध्ये शोसाठी दिल्लीला गेलेलो, माझी दिल्लीची मैत्रीण मला म्हणते की दिल्ली एनी डे बेटर आहे मुंबईपेक्षा. तुमचं मुंबईचं जेवण किती घाणेरडं असतं, कधीतरी दिल्लीचं जेवण खाऊन बघ, वेडा होशील. तर मी म्हणालो ठीक आहे, मग जाऊया आपण जेवायला बाहेर. तर म्हणते नाही आता नाही जाऊ शकत, सेफ नाहीये. संध्याकाळचे साडेसात वाजलेले. म्हणलं सेफ नाहीये, आताच तर आमची दादर ट्रेन भरते.